श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने पती गरीब होतो? प्रिय दर्शकांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच ज्ञानवर्धक माहिती घेऊन हजर झालो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने पती गरीब होतो आणि कोणत्या अंगाला पत्नी तिच्या पतीला स्पर्श करू देत नाही. ती घाबरत असते की चुकून जर माझ्या नवऱ्याने माझ्या या अंगाला स्पर्श केला तर माझा नवरा निर्धन बनेल. आणि म्हणूनच ती स्त्री नेहमी त्या अंगाला नवऱ्याचा स्पर्श होण्यापासून घाबरत असते. प्रियदर्शकांनो, आपण एका कथेमार्फत हे समजून घेऊया की पतीने पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करू नये. तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहून माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्या. प्रियदर्शकांनो, एका देशात चंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता. तो खूपच चांगला राजा होता. त्याच्या राणीचे नाव करुणा होते. करुणाचा जन्म राजवंशात झाला होता. महालामध्ये सुख सुविधांचा कोणताही अभाव नव्हता. सर्व सुविधा उपलब्ध होत्या. सेवा करण्यासाठी खूप सारे दास आणि दासी हजर होत्या. त्यांच्या चारही बाजूला सुखसमृद्धी होती. दुःख म्हणजे काय असतं हे त्यांना माहीतच नव्हतं. प्रियादर्शकांनो, जो माणूस सुखी समृद्ध परिवारात जन्माला आला आहे, पूर्ण आयुष्य ज्याने सुखसमृद्धी उपभोगली आहे, अशा व्यक्तीला दुःख काय असतं हे कसं माहीत असणार? दुःखाचा त्रास काय असतो ते त्या व्यक्तीला कसं कळणार? आणि म्हणूनच त्या राणीला दुःख म्हणजे नेमकं काय असतं हे माहीत नव्हतं. दुःख तर त्यालाच माहीत असतं ज्याने दुःख उपभोगलं आहे, दुःखाचा त्रास सहन केला आहे. त्याचा जन्म दुःखी परिवारात झाला आहे. अशाच माणसाला दुःख, दुःखाचा त्रास म्हणजे काय असतं हे चांगल्या प्रकारे माहीत असतं. प्रियदर्शकांनो, करुणा खूपच सुंदर होती. राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा. करुणाच्या तोंडातून कोणताही शब्द निघायच्या आधी, कोणतीही इच्छा निघायच्या आधीच ती पूर्ण व्हायची. इतकं प्रेम राजा त्याची राणी करुणावर करायचा. मित्रांनो, एका वेळीची गोष्ट आहे. डिसेंबर महिना चालू होता. कडकडाटीची थंडी चालू होती आणि राणीला नदीमध्ये स्नान करण्याची इच्छा होते. त्यामुळे राणी जाऊन राजाला म्हणाली, हे स्वामी, मला नदीमध्ये स्नान करण्याची खूप इच्छा प्रकट झाली आहे. त्यामुळे मला नदीमध्ये स्नान करण्यासाठी जायचं आहे. तेव्हा राजाने आज्ञा दिली की त्या नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात यावेत आणि राजाचा आदेश मिळताच त्या नदीकडे जाणारे सर्व मार्ग बंद करण्यात आले.
नदीजवळील सर्व मार्ग सुनसान झाले. जे नदीकिनारी राहत होते ते सुद्धा त्यांचे घर सोडून तिथून निघून गेले. आता त्या नदीकिनारी फक्त पक्ष्यांचा आवाजच गुंजत होता. मग एके दिवशी राणी तिच्या सखींसोबत स्नान करण्यासाठी जाते. त्या नदीवर राणीच्या आणि तिच्या सखींच्या हसण्याचा आवाज गुंजू लागला. ती वेळ सकाळची असल्यामुळे सूर्य जेमतेम उगवला होता. राणीने तिच्या सखींसोबत नदीमध्ये स्नान केले. खूप आनंदाने तिने स्नान करण्याचा आनंद उपभोगला. प्रियदर्शकांनो, नदीच पाणी खूप जास्त थंड होत. थंड पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे राणी कुडकुडू लागली आणि ती थरथरू लागली. थरथरत्या ओठांनी ती म्हणू लागली की थंडीमुळे मी आता मरणारच आहे. शीघ्र अग्नी प्रज्वलित करा आणि माझे प्राण वाचवा. जर तुम्ही अग्नी प्रज्वलित करण्यास थोडाही विलंब केला तर माझे प्राण वाचणार नाही, कारण मला आता खूप जास्त प्रमाणात थंडी लागत आहे. मित्रांनो, राणीची आज्ञा मिळाल्यावर तिच्या सखी शेजारच्या जंगलामध्ये लाकडे गोळा करण्यासाठी जाऊ लागल्या. तेव्हा राणी म्हणाली, तुम्ही इतक्या लांब कुठे चालला आहात? शेजारीच पहा काही झोपड्या आहेत, त्यातील एका झोपडीला आग लावा. एकदा मला या थंडीपासून सुटकारा मिळू दे, नाहीतर माझे आता प्राण निघून जातील. राणीचे हे बोलणे ऐकून एक सखी राणीला म्हणाली, हे राणी साहेबा, तुम्ही असं करू नका. ही झोपडी माहीत नाही कुठल्या गरिबाची आहे, माहीत नाही या झोपडीमध्ये कोणाचा परिवार राहत असेल, माहीत नाही ते किती गरीब आहे. असे जर तुम्ही त्यांची झोपडी जाळलीत तर ते परत येतील तेव्हा त्यांना त्याच जळालेल घर पाहून खूप दुःख होईल. ते त्यांच्या या दुःखाबद्दल कोणाला सांगून सुद्धा शकत नाही, कारण तुम्ही एक राणी आहात, तुमचा नवरा राजा आहे आणि राजाजवळ कोणी राणीची तक्रार करू शकणार नाही, कारण त्यांची हिंमत सुद्धा होणार नाही. तो विचार करेल, माझ्यासारख्या गरीब माणसाच कोण ऐकेल, झोपडी तुम्ही जाळू नका, कारण ती झोपडी जाळल्याने त्यामध्ये राहणारा परिवार कुटुंब उद्ध्वस्त होईल. इतक्या जास्त थंडीमध्ये तो परिवार कुठे जाईल? दासीच बोलणं ऐकून राणी क्रोधित झाली. ती ओरडून म्हणाली, तुला या जुन्या झोपडीची एवढी काळजी आहे आणि मला जी थंडी लागत आहे त्याची तुला थोडी सुद्धा काळजी नाही. तू जर माझ्या आज्ञेचे पालन केले नाहीस तर माझ्या क्रोधाला सामोरे जाण्याची तयारी ठेव. तू जर माझ्या आज्ञेचे पालन केले नाहीस तर तुला कोणती शिक्षा दिली जाईल हे कदाचित तुला माहीत नसेल. राणीचा हट्ट पाहून सखींनी एका झोपडीला आग लावली. झोपडी जळू लागली. अग्नीच्या ज्वाला आकाशापर्यंत पोहोचल्या. नदीच्या किनारी झाडांवर बसलेले पक्षी कल्लोळ करत आकाशामध्ये उडू लागले. एका झोपडीला आग लागल्यानंतर आगीने तिचे रौद्ररूप धारण केले आणि त्यानंतर एका झोपडी मागे एक अशा प्रकारे सर्व झोपड्या हळूहळू अग्नीमध्ये सामावू लागल्या आणि काही वेळातच नदीकिनारी असणाऱ्या सर्व झोपड्या अग्नीमध्ये जाळून त्यांची राख झाली.
इकडे थंडीमुळे कुडकुडत असणाऱ्या राणीला आगीमुळे मिळणाऱ्या उबीमुळे खूप बरं वाटू लागलं आणि त्यानंतर राणी तिच्या साखींसोबत हसत हसत राजमहालात पोहोचली. प्रियदर्शकांनो, पुढचा दिवस जेव्हा उजाडतो तेव्हा झोपडीमध्ये राहणारे सर्व माणसं त्यांच्या झोपड्यांमध्ये पोहोचतात. परंतु जेव्हा ते सर्वजण त्यांच्या झोपड्या जळाल्या आहेत हे पाहतात, जेव्हा ते त्यांच उजाडलेले घर पाहतात, तेव्हा त्यांना खूप जास्त दुःख होतं. ते सर्व लोक विचार करू लागतात, उद्या आपण सर्वजण राजा जवळ जाऊ आणि राजाकडे तक्रार करू की तुमच्या राणी साहेबांनी आमची सर्वांची घरे जाळली आहे. दर्शक मित्रांनो, पुढच्या दिवशी चंद्रसेन राजा त्याच्या दरबारात बसला होता आणि इतक्यात राणीने जाळलेल्या झोपड्यामधील ते लोक राजदरबारात पोहोचले आणि रडत रडत त्यांनी राजाला त्यांची दुखी कथा सांगितली आणि म्हणू लागले, हे महाराज, तुमची राणी साहेबा स्नान करण्यासाठी नदीवर गेली होती आणि तिथे आमच्या सर्वांच्या झोपड्या होत्या. आमच्या राहण्याचे एकमेव साधन त्या झोपड्या होत्या, परंतु तुमच्या राणीसाहेबांनी आमच्या सर्व लोकांच्या झोपड्या जाळल्या आहेत. आमची सर्वांची घरे राणीसाहेबांनी बर्बाद केली आहे. आता आम्ही सर्व लोकांनी काय करायचं? आम्ही कुठे जायचं? या कडाक्याच्या थंडीपासून आम्ही आमचे रक्षण कसे करायचे? आम्ही सर्व लोक तर खूप गरीब आहोत. प्रजेच बोलणं ऐकून राजाची मान शर्मेने खाली झुकली. राजाच्या चेहऱ्यावर क्रोध झळकू लागला. राजा सभेतून उठला आणि लगेचच राजमहाला गेला आणि रोषपूर्ण स्वरात राजा राणीला म्हणाला, हे राणी, तू निर्दोष गोर गरिबांचे घर का जाळले आहेस? तू यासाठीच स्नान करण्यासाठी नदीवर गेली होतीस का की गरीब लोकांच्या झोपड्या जाळायच्या आणि त्यांना निवाराहीन करायचं? तू त्यांचे सर्वांचे कुटुंब उद्ध्वस्त केले आहेस, त्यांना बेघर केले आहेस. तू यासाठीच नदीवर स्नान करण्याचा हट्ट केला होतास का? माझ्याकडून तर चूक झाली की तुला नदीवर स्नान करण्यास जाण्याची अनुमती दिली. मला नव्हतं माहीत की तू इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस. इतकं नीच काम तू करू शकतेस. गरिबांचे घर जळताना तू एकदा सुद्धा विचार केला नाहीस का? कोणी तुझं घर जाळले तर तुला कसं वाटेल? अशा प्रकारे राजा राजमहालात जाऊन खूप क्रोधाने वेगवेगळे शब्द राणीला बोलत होता. राजाच बोलणं ऐकून राणी म्हणाली, त्या लोकांच्या त्या पडक्या झोपड्यांना तुम्ही घर म्हणत आहात. ते लोक जर त्या झोपड्यांमध्ये राहिले नाही तर यामुळे असं कोणतं मोठे नुकसान होणार आहे? आणि जर झालंच नुकसान तर किती मोठे होणार आहे? हे राजा साहेब, अशा शेकडो झोपड्या पुन्हा बनवू शकतात. यामध्ये कोणत्याही प्रकारचे नुकसान नाही. तुम्हाला माहीत नाही की असे अनेक राजे त्यांच्या राणीसाठी पूर्ण धन निछावर करतात आणि तुम्ही त्या गरिबांच्या झोपड्यासाठी मला वाईट साईट शब्द बोलत आहात. प्रिय मित्रांनो, राणीच असे बोलणे ऐकून राजाचा क्रोध आणखीच वाढला. राजाने दासींना आज्ञा दिली की हे दासींनो, या राणीचे सर्व राजवस्त्र शीघ्र काढून टाकावे.
त्याचबरोबर राणीने जे काही राजभूषण परिधान केले असतील ते सर्व काढावेत आणि या राणीला एका भिकारणीचे कपडे परिधान करावे. राजाने जशी आज्ञा केली तसेच सर्व दासींनी केले. राणीचे सर्व राजवस्त्र आणि आभूषण काढून राणीला एका भिकारीचे वस्त्र परिधान करण्यात आले. प्रिय दर्शकांनो, राणीला राजमहलातून बाहेर नेहून राजा म्हणाला, जा एका भिकारणी सारखे लोकांच्या दारोदारी जाऊन भीक माग. तू तुझ्या एका क्षणाच्या सुखासाठी गरिबांच्या झोपड्या जाळल्या आहेस. त्या सर्व लोकांच्या झोपड्या तुला तुझ्या कष्टाने बनवायच्या आहे. मी तुला एका वर्षाचा अवधी देत आहे. एक वर्षानंतर तू राज्यसभेमध्ये ये आणि सांग की एका गरिबाच्या झोपडीची किंमत काय असते. मित्रांनो, इतकं म्हणून राजा राणीला महालातून बाहेर सोडून पुन्हा महालात परत येतो. तिकडे राणी तिथून निघून जाते आणि एक वर्ष राणी बाहेरच राहते. गरमी, थंडी आणि वर्षा सहन करत राणी कठीण परिश्रम करते आणि पूर्ण एक वर्ष झाल्यानंतर कठोर परिश्रम केल्यानंतर राणी त्या सर्व गरिबांच्या झोपड्या बनवण्यात यशस्वी ठरते. आता राणीला त्या झोपड्यांची वास्तविक किंमत काय असते हे चांगल्या प्रकारे समजले होते. तिला चांगलेच कळाले होते की या गरिबांच्या झोपड्या कशा बनतात, किती कष्ट त्यांना घ्यावी लागतात, झोपड्या बनवण्यासाठी किती त्रास नागरिकांना सहन करावा लागतो, हे राणीला चांगलंच समजलं होतं. तिकडे गरिबांच्या सर्व झोपड्या बनवून तयार होतात आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर राणी राजमहालात परत येते आणि राजा जवळ येऊन तिच्या गुडघ्यांवर बसून हात जोडून ती राजाला म्हणते, हे स्वामी, मला माफ करा, मला क्षमा करा, मी खूप मोठी चूक केली होती आणि त्याचेच प्रायश्चित्त करण्यासाठी मी पूर्ण एक वर्ष राजमहालाच्या बाहेर राहिले. मी गरमी, थंडी सर्व काही सहन करत राहिले. माझ्याकडून जेवढ्या या गरिबांच्या झोपड्या जळाल्या होत्या त्या मी सर्व पूर्ण केल्या आहेत आणि आता मला कळाले आहे की गरिबांच्या झोपडीचे मूल्य काय असतं. मी आता खूपच थकले आहे, मला आता आणखी शिक्षा तुम्ही देऊ नका. मी आता तुम्हाला वचन देते की आजपासून पुढे मी असं कोणतंही काम करणार नाही की ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल. माझ्यामुळे तुम्हाला आता कधीच या राज्यात शर्मेने मान खाली करावी लागणार नाही. असे कोणतेच कार्य मी आजपासून पुढे कधीच करणार नाही. हे महाराज, तुम्ही मला क्षमा करा आणि मला राजमहालात येण्याची तुम्ही अनुमती द्या. मित्रांनो, करुणाचे हे बोलणे ऐकून राजा खुश होतो आणि म्हणतो, हे प्रिय राणी, तू माझी सर्वात आवडती राणी आहेस. मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, परंतु आता तुझ्यासाठी माझ्या मनात आणखी प्रेम वाढले आहे. पूर्वीपेक्षाही माझ्या मनातील प्रेम तुझ्यासाठी अधिक प्रमाणात वाढले आहे.
राणी, तू माझ्या जवळ ये आणि माझ्या हृदयाला लाग. माझं मन करत आहे की माझ्या राणीला मी माझ्या हृदयाला लावावे. मित्रांनो, राजाचे हे शब्द ऐकून राणी खूपच खुश होते आणि राजाजवळ धावत धावत जात असते. तेव्हा काय होते की एका वस्तूला राणीची ठेच लागते आणि राणी जमिनीवर पडते. तिच्या पायाला खूप जोरात लागते आणि रक्त येऊ लागते. हे सर्व पाहून राजा खूपच घाबरतो. परंतु राणी अजूनही शुद्धीत असते, ती बेशुद्ध झालेली नसते. राणी बसते आणि ती पाहू लागते की तिच्या पायाला जी जखम झालेली आहे त्यातून रक्त येऊ लागले आहे. राजा मात्र हे सर्व पाहून खूपच घाबरलेला असतो आणि राजा त्याच्या राणीला उचलण्यासाठी तिच्या जवळ येऊ लागतो आणि तिच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी राजा हात पुढे करतो. जसा राजा राणीच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी हात पुढे करतो तसे राणी राजाला थांबवते. राणी राजाला म्हणते, स्वामी माफ करा, परंतु तुम्ही माझ्या पायांना हात लावू नका. माझ्या पायांना हात तर माझा पुत्रच लावू शकतो, कारण जो पती त्याच्या पत्नीच्या पायांना हात लावतो असा पती निर्धन होतो आणि मला माझ्या स्वामींना निर्धन झालेले पाहायच नाही. माझ्या स्वामी जवळ धनाचे भंडार भरलेले आहे आणि हे भरलेले भंडार रिकामी व्हावीत असे मला कदापि वाटत नाही आणि म्हणूनच तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करू नका. तुम्ही माझ्या हातांना स्पर्श करा, माझे हात पकडा आणि मला उचला. प्रिय मित्रांनो, तेव्हा राजा म्हणाला, असे का? आपत्ती काळामध्ये असा कोणताही नियम नसतो. आता तुमच्यावर आपत्ती आली आहे, तुम्हाला जखम झाली आहे, मग तेव्हा मी तुमच्या पायांना स्पर्श केला तर त्याने काहीच फरक पडणार नाही. तेव्हा राणी म्हणते, तुमचं म्हणणं खरं आहे, परंतु जेवढे तुम्ही तुमच्या जागेवर योग्य आहात तेवढी मी सुद्धा माझ्या जागेवर योग्य आहे. मी आता पूर्णपणे शुद्धीवर आहे. जर मी बेशुद्ध झाले असते तेव्हा तुम्ही माझे पाय पकडले असते तर ती गोष्ट योग्य होती, परंतु शुद्धीवर असताना तुम्ही माझे पाय पकडण ही पूर्णपणे अयोग्य गोष्ट आहे. जर मी बेशुद्ध असताना तुम्ही माझे पाय पकडले असते तर याचा कोणताच दोष लागला नसता. आता मी शुद्धीवर आहे, व्यवस्थित बसलेली आहे आणि अशा वेळी जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो आणि जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर मी एका मोठ्या पापाची धनी बनू शकते आणि म्हणूनच महाराज तुम्ही मला क्षमा करा आणि माझं म्हणणं समजून घेण्याचा प्रयत्न करा. राजा म्हणतो, असे का? तेव्हा राणी म्हणते, ज्याप्रमाणे माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचे सतपाय दाबत असते, नेहमी त्यांच्या पायाजवळ बसलेली असते, नेहमी त्यांचे चरण दाबत असते, त्याचप्रमाणे लक्ष्मी रूपी मी तुमची पत्नी आहे आणि विष्णू रूपी तुम्ही माझे पती आहात आणि म्हणूनच माझं स्थान तुमच्या चरणात आहे. तुमच्या चरणांची सेवा करणे हा माझा धर्म आहे.
आणि तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करून मला अपराधी बनवू नका. मित्रांनो, अशा प्रकारे राणीच्या बोलण्यानंतर राजाला समजते व त्यानंतर राजा राणीचे दोन्ही हात पकडून तिला उचलतो, तिला त्याच्या हृदयाला लावतो आणि त्यानंतर राजा त्याच्या राणीला आदरपूर्वक त्याच्या महालात घेऊन जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कथेमधून तुम्हाला समजले असेल की पतीने पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करू नये. पतीने कधीही पत्नीच्या पायांना स्पर्श करू नये, कारण जो पती पत्नीच्या पायांना स्पर्श करतो किंवा पत्नी पतीला पायाला स्पर्श करायला सांगते, तर समजून जा की असा पती हळूहळू निर्धन बनून जातो. आणि मित्रांनो, हेच कारण आहे की ज्यामुळे पत्नी तिच्या या अंगाला तिच्या पतीला स्पर्श करू देत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एक नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.